नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कोल्हापूर म्हटले की आठवते ते तेथील रांगडी भाषा, झणझणीत जेवण, कोल्हापूरचा परिसर आणि जिभेवर रेंगाळणारी कोल्हापुरी मिसळची चव. कोल्हापुरी अनेक पदार्थ जगप्रसिद्ध आहेत आणि त्यातील खास म्हणजे कोल्हापूरची झणझणीत मिसळ. ही मिसळ सर्वांना आवडते. तुम्ही जर कधी कोल्हापूरला फिरायला गेलात तर कोल्हापूरची झणझणीत मिसळ खायला विसरू नका, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्याच चवीची घरच्या घरी सोप्या पद्धतीने कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी बऱ्याच वेळा याच पद्धतीने करते आणि ही मिसळ माझ्या घरातील आणि येणाऱ्या पाहुण्यांना खूप आवडते. सुट्टीच्या दिवशी मुलांसाठी काय बनवावं हा विचार करत असाल किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी काय स्पेशल डिश बनवायची असेल किंवा तुमच्याकडे काय स्पेशल प्रोग्राम असेल, ॲनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल, त्यावेळी ही डिश तुम्ही ट्राय करू शकता. अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होते, तसंच पंधरा ते वीस मिनिटामध्ये तयार होते. फार मेहनत करायची गरज नाही आणि तुम्ही एकट्याने स्वयंपाक करत असाल तरीही पंधरा ते वीस लोकांसाठी मिसळ अगदी पटकन बनवू शकता, त्यामुळे हा उत्तम ऑप्शन आहे. एकदा या प्रकाराने मिसळ बनवली तर येणारे पाहुणे सुद्धा म्हणतील की अशीच मिसळ बनवा, इतकी सुंदर छान आणि अगदी कोल्हापूरची जशी झणझणीत मिसळ असते त्याच चवीची बनते. रेसिपी बनवताना अनेक ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत, तर रेसिपी पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्ही बनवलेली मिसळ ही अगदी कोल्हापूरची झणझणीत मिसळ जशी लागते तशी बनेल. चला तर मग वेळ न दवडता सर्वांच्या लाडक्या, आवडत्या आणि महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध असणाऱ्या कोल्हापूरच्या झणझणीत मिसळीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य या प्रमाणात घेतलं तर तीन ते चार लोकांना नाश्त्यासाठी मिसळ तयार होते. इथे एक वाटी म्हणजे साधारण शंभर ग्रॅम मटकी आहे, तिला मी घरीच मोड आणलेले आहे. तुमच्याकडे अशी मटकी नसेल तर तुम्ही विकतही मटकी आणू शकता. त्यानंतर एक मोठा टोमॅटो मोठे तुकडे करून घेतलेले आहे, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आहे, किस करून घेतला की मसाला लवकर बारीक होतो, खोबऱ्याचे तुकडे राहत नाहीत. एक चमचा घरीच बनवलेली धना पावडर आहे, चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा घरीच बनवलेला कांदा लसूण मसाला. हा कांदा लसूण मसाला जरी तुम्हाला लाल बुंद दिसत असेल तरी तो फार तिखट नसतो, त्यामुळे मिसळ ही तर्रीदार होते तशीच चविष्ट लागते. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरमुळे कलर सुंदर येतो आणि चव छान लागते.
हळद एक चमचा, यातील जशी लागणार तशी हळद आपण वापरणार आहोत. एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे. गरम मसाला येथील एक चमचा वापरणार आहे. एव्हरेस्टचा रेडी गरम मसाला आहे तोच मी वापरणार आहे. तर या प्रकारे मिसळीसाठी लागणारं साहित्य आहे. आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. तसंच भरपूर साऱ्या प्रमाणात कोथिंबीर वापरायची आहे आणि कांद्याचं प्रमाणही जास्त ठेवायचं आहे. मिक्स फरसाण मिक्स फरसाण घ्यायचं आहे, कोणत्या प्रकारचं गोड किंवा वेगळं फरसाण वापरायचं नाही. कोल्हापुरी मिसळसाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मध्यम गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकले, पाव चमचा हळद टाकली आणि एक वाटी मटकी टाकली. आता हे सर्व मिश्रण अर्धा मिनिट परतून घ्यायचं, त्यामुळे मिसळीला एक खमंगपणा येतो. आणि त्यानंतर आधीच मी पाणी उकळून घेतलेलं आहे आणि जगमध्ये भरून ठेवलेलं आहे, ते दोन ग्लास पाणी टाकलं. पाणी कमी जास्त करू शकता. पुन्हा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण पसरट पॅनमध्ये खिसून घेतलेलं सुकं खोबरं भाजायचं. खोबरं लगेच भाजलं जातं. हलका गुलाबी कलर आला की एका ताटामध्ये काढून ठेवलं. सेम पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि उभा चिरून घेतलेला कांदा भाजून घेतला. कांदा भाजून घेताना मध्यम गॅसवरती भाजायचा आहे आणि अगदी लालसर कलरचा येईपर्यंत भाजायचा आहे. आणि साईडलाच पहा मी मटकी शिजायला ठेवलेली आहे. मटकी शिजेपर्यंत आपला मसाला तयार होतो ना, अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपली मिसळ तयार होते. कुकरमध्ये मटकी शिजलेली आहे तोपर्यंत आपला कांदाही छान भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो टाकला. कांदा टोमॅटो एक मिनिटभर पुन्हा भाजून घ्यायचं आणि मग त्यामध्ये अशी निवडून घेतलेली कोथिंबीर तोडून टाकायची. कोथिंबीरही व्यवस्थितपणे भाजून घ्यायची. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जो पॅन आपला गरम आहे त्यामध्येच कोथिंबीर भाजून घ्यायची. आता हे सर्व मिश्रण खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण असलेल्या ताटामध्ये काढलं आणि गार झाल्यानंतर बारीक वाटून घेतलं. वाटताना थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, फार पाणी टाकायची गरज भासली नाही कारण आपण टोमॅटो टाकलेला होता. तोपर्यंत कुकरही छानपैकी गार झालेला आहे. पहा, अगदी मटकीचं सूप तयार झालं आहे असं वाटतं. आणि हे सूप तुम्ही अगदी लहान मुलं किंवा प्रेग्नंट लेडी असतात, वयस्कर लोकं असतात त्यांना देऊ शकता. भात चपातीसोबत अतिशय सुंदर लागतं. मटकी अशा प्रकारची शिजली पाहिजे की दाबल्यानंतर तिच्या दोन डाळी अशा वेगळ्या झाल्या पाहिजेत. फार जास्त शिजवायची नाही.
सेम पॅनमध्ये तीन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण तर्रीदार मिसळमध्ये तेल थोडं जास्त असतं आणि त्यामुळे रस्स्याला एक प्रकारची तर्री येते आणि या तर्रीमुळेच मिसळ छान लागते. त्यामुळे बनणारी मिसळ ही तर्रीदार आणि झणझणीत बनते. तेल मध्यम गरम झालेलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छानपैकी तडतडली की मग एक छोटा चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी छानपैकी तडतडू द्यायचं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकला. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून भाजून घेतलं. कांदा तांबूस कलरचा येईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला. एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली. आधी हळद टाकली त्यामुळे थोडीशी हळद टाकली. एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक चमचा भरून धने पावडर. ही धने पावडर मी घरीच बनवलेली आहे. आता हे सर्व मिश्रण मंद आचेवरती परतून घ्यायचं. असं मंद आचेवरती मसाला परतला की जी बनणारी मिसळ असते ती लालबुंद होते, खमंग बनते. आणि त्यानंतर मग वाटून घेतलेला मसाला टाकायचा. आता वाटून घेतलेला मसालाही मंद आचेवरती अगदी तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. मसाला भाजताना नेहमी काळजी घ्यायची, गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर मसाला करपू शकतो आणि एकसारखा भाजला जात नाही, म्हणून मध्यम आचेवरती किंवा मंद आचेवरती भाजायचा आहे. आणि मसाला भाजताना उलटण्याच्या साह्याने तो सतत हलवायचा आहे, म्हणजे मसाला करपणार नाही, एकसारखा भाजला जाईल. आणि हा मसाला भाजण्यासाठी तीन ते चार मिनिट लागलेले आहेत आणि मसाल्याने पहा तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. अगदी मोकळा मसाला झालेला आहे, पॅनला बिलकुल चिकटत नाही. तर असा मसाला खमंग भाजला की मग त्यामध्ये शिजवून घेतलेली सूपसहित मटकी टाकायची आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. पहा कलर किती लालबुंद आलेला आहे. मी आधीच गरम करून घेतलेलं, पुन्हा दोन ग्लास पाणी ओतलं. तुम्हाला जेवढा रस्सा पातळ हवा आहे तेवढं पाणी टाकायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. पाणी ॲड करताना शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. गरम पाण्यामुळे मिसळ अप्रतिम चवीची लागते. कन्सिस्टन्सी चेक केली किती पातळ हवा आहे ते, आणि मंद आचेवरती पंधरा मिनिट शिजू द्यायचं. असं पंधरा मिनिट शिजून झालेलं आहे आणि आपली मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. गॅस बंद केला आणि वरून पुन्हा बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा, त्यामुळे मिसळ अप्रतिम चवीची लागते, भन्नाट लागते. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि पहा, पाहूनच खायची इच्छा होते, भूक लागलेली आहे, इतकी सुंदर मिसळ झालेली आहे. आणि झणझणीत कोल्हापुरी मिसळचा सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे. मिसळमध्ये वाटण टाकल्यामुळे त्याला एक प्रकारचा दाटपणा येतो.
तसंच कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे ती पटकन होते. मिसळ लालबुंद होण्यासाठी आपण कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, ती तुम्ही जरूर टाका. त्यामुळे अशी तर्रीदार लालबुंद मार्केटपेक्षा भारी चवीची मिसळ बनते. आणि ही मिसळ जर तुम्ही एकदा घरी खाल्ली तर बाहेरची मिसळ खाणं विसरून जाल, इतकी अप्रतिम चवीची बनते. तर आवडली ना झणझणीत कोल्हापुरी मिसळची रेसिपी? सोबत ब्रेड, फरसाण. पहिल्यांदा डिशमध्ये मटकी आणि थोडासा रसा टाकायचा, त्यानंतर त्यामध्ये फरसाण टाकायचा, असे थर द्यायचे जसे हॉटेलमध्ये किंवा मिसळ सेंटरमध्ये देतात त्या प्रकारे द्यायचे. त्यानंतर थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा त्यावरती मिसळचा रस्सा टाकायचा. आमच्याकडे याला सॅम्पल बोलतात, तर ते सॅम्पल टाकायचं. त्यानंतर पुन्हा थोडंसं कांदा आणि कोथिंबीर टाकायची, वरून लिंबू पिळून घ्यायचं आणि अशी झणझणीत तर्रीदार मिसळ तयार आहे. सोबतच वाटीमध्ये सॅम्पल घ्यायचं आणि मिसळवरती आडवा हात मारायचा. पहा किती सुंदर दिसते. सोबत बारीक चिरलेला कांदा, लिंबू, काकडी, ब्रेड, फरसाण, मिसळची तर्री किंवा सॅम्पल अशा प्रकारची जणू काही मेजवानीच लागते. व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजेही त्यांना मिसळ बनवण्यासाठी उपयोगी येईल. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.